नमस्कार मंडळी, तुरीची उत्पादकता वाढवा शंभर टक्के या सिरीज मधला दुसरा व्हिडिओ आपण आज घेऊन येत आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत लागवडीचा कालावधी, तूर पिकाचा लागवडीचा कालावधी काय असला पाहिजे उत्पादकता वाढीसाठी आणि लागवडीचा प्रकार काय असला पाहिजे. तर तूर तर तशी वर्षभर कधीही लावता येते, फक्त उन्हाचा जो मधातला पिरियड आहे तो पिरियड सोडला तर वर्षभर कधी उन्हा तुरीची लागवड आपण करू शकतो. परंतु उत्पादकता वाढीसाठी आपण पंचवीस मे पासून तर दहा जुलै हा एक कालावधी आहे, या कालावधीमध्ये आपण तुरीची लागवड केली पाहिजे. जर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल, ओलिताची व्यवस्था असेल, पंचवीस मे पासून तर कधी तुम्ही लागवड करू शकता. आणि जर तुमचं वरच्या पाण्यावर जर समजा शेत असेल तर तुम्हाला लागवड करायची आहे पाऊस पडल्यानंतर, परंतु दहा जुलैच्या आत उत्पादकता वाढून लागत असेल तर. लागवडीचे दोन प्रकार यामध्ये मुख्यतः पडतात. सगळ्यात पहिला प्रकार जो आहे तो आहे निखळ, सलग किंवा निव्वळ तूर लागवड, आणि दुसरा जो प्रकार आहे दुसरा प्रकार आहे आंतरपीक सोबत लागवड करणे. ठीक आहे, तर आपण पहिल्या प्रकारावर पहिले बोलू. पहिला जो प्रकार आहे निव्वळ आणि निखळ तूर लागवड, ह्यामध्ये परत दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे साधी सरळ पद्धत, म्हणजे सरळ सरळ लागवड करणे, आणि दुसरा जो प्रकार आहे ती आहे पट्टा पद्धत. तर ह्या दोन्ही पद्धतीवर आपण बोलणार आहोत. साधी सरळ पद्धत, पट्टा पद्धत आणि आंतरपीक पद्धत. आता या पद्धतीमध्ये एका बियाण्याने जर लागवड केली तर किती झाडं बसतात आणि कशी लागवड करायची ते समजावून सांगतो. पहा, मध्यम जमिनीमध्ये साधी किंवा सरळ पद्धत जी आहे यामध्ये तुम्ही तीन बाय एक ने लागवड करू शकता. झाड संख्या होते चौदा हजार पाचशे एका बियाण्याने लागवड केली तर, आणि तुम्ही चार बियाणे पाच बियाणे असे जर लागवड करत असाल तर गुणीला चार गुणीला पाच करा, म्हणजे तेवढी तुमची झाड संख्या होईल. त्यानंतर मध्यम जमिनीत परत तुम्ही साडेतीन किंवा पाऊण फूट असं अंतर घेऊ शकता, साडेतीन बाय पाऊण फूट, आणि झाड संख्या होते सोळा हजार पाचशे. भारी जमिनीमध्ये सरळ पद्धत म्हणजे सरळ सरळ लागवड करणे. या पद्धतीत भारी जमिनीमध्ये साडेतीन बाय दीड हे अंतर तुम्ही ठेवू शकता, झाड संख्या होते आठ हजार, किंवा तुम्ही ठेवू शकता चार बाय दीड, झाड संख्या होते सात हजार. सोबतच तुम्ही पाच बाय दीड असं अंतर ठेवू शकता, झाड संख्या होते पाच हजार आठशे, सहा बाय दीड किंवा सात बाय सव्वा फूट अशा पद्धतीच्या तुम्ही वेगवेगळे अंतर तुम्ही ठेवू शकता आणि झाड संख्या सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. पहा, आता तुम्ही म्हणाल फक्त मग इथं पहा सहा बाय दीड चार हजार आठशे झाड संख्या, मग एवढ्या कमी झाड संख्येत आपलं काम भागते का? तर हे एका दाण्याने लागवड केलेली आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही पाच दाणे किंवा सहा दाणे जरी एका ठिकाणी टाकले पाहिजे. पट्टा पद्धत काय असते? आता हे जे अंतर आहे पट्टा पद्धतीतलं हे जे अंतर आहे पाच बाय दोन बाय एक, पाच फूट म्हणजे हे पहिलं तास टाकलं की हे अंतर पाच फूट ठेवायचं आहे. त्यानंतर ह्या दोन लाईन यामधलं अंतर दोन फूट, ठीक आहे, आणि झाडातलं अंतर एक फूट, याला म्हणतात पट्टा पद्धत. यामध्ये झाड संख्या होते चार हजार तीनशे साठ. हे झालं मध्यम जमिनीसाठी पाच बाय दोन बाय एक, भारी जमिनीसाठी सहा बाय तीन बाय दीड, किंवा सात बाय चार बाय एक अशा पद्धतीचे अंतर तुम्ही ठेवले पाहिजे भारी जमिनीसाठी, ज्या खूप भारी आहे. आता हे तर झालं सरळ किंवा पट्टा पद्धत. आता आंतरपीक पद्धत काय? आंतरपीक पद्धतीमध्ये हे जनरल सगळीकडे प्रचलित पद्धत आहे. यामध्ये तुम्ही अंतर ठेवू शकता पावणे नऊ फूट बाय एक फूट, ठीक आहे. आणि यामध्ये झाड संख्या होते चार हजार नऊशे अठ्याहत्तर. त्यानंतर मध्यम जमिनीसाठी हे अंतर आहे. भारी जमिनीसाठी आहे म्हणजे साडेदहा फूट बाय एक फूट. आंतरपीक कोणतं टाकलं पाहिजे? तुम्ही उडीद घेऊ शकता, मूंग घेऊ शकता, सोयाबीन घेऊ शकता. सोयाबीन जास्त प्रचलित आहे. समजा हे जर तुमचं तास आहे, हे सोयाबीनचं जर येत असेल, यानंतरचे जे सहा तास आहे, एक दोन तीन चार पाच सहा, सहा तास तुम्ही कोणत्या तरी पिकाचे घेतले पाहिजे आणि परत इकडं एक तास तुरीचा आला पाहिजे. हे तुरीचे तास आणि हे तुरीचे तास आणि बाकीचे जे तास आहे मग ते तुम्ही सोयाबीन, उडीद, मूग अशा पद्धतीचे पिकं तुम्ही घेऊ शकता. तर मग जर समजा तुम्ही हे जे सोयाबीन, हे जे तुम्ही मधातले जे तास टाकत आहात सोयाबीनचे, या दोन तासामधलं अंतर जर सव्वा फूट असेल दोन तासामधलं अंतर आंतरपिकाच्या, तर इथं तुमचे हे जे दोन तास आहे, हे दोन तास आहे ते आठ पॉईंट पंच्याहत्तर वर. भारी जमिनीसाठी आंतरपिकाचं जे अंतर आहे दोन तासातलं, हे जर तुम्ही दीड फूट ठेवलं आणि सातव्या तासावर जर तुम्ही तूर टाकली तर अंतर येते साडे दहा बाय एक फूट. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन म्हणजे आपल्याला जर खूपच भारी जमीन आहे तर मग अशा वेळेस तुम्ही चौदा बाय एक फूट असं अंतर सुद्धा घेऊ शकता. म्हणजे आंतरपिकाच्या तासातलं अंतर जर तुम्ही दोन फूट ठेवलं असेल तर मुख्य पिकाचं अंतर येते चौदा फूट, म्हणजे मुख्य जे तूर पीक आहे आपलं याचं अंतर येते चौदा फूट आणि झाड संख्या होते तीन हजार एकशे अकरा. ठीक आहे, अशा पद्धतीचा हा सगळा चार्ट आहे. हा चार्ट तुम्ही एक तर लिहून ठेवू शकता किंवा लक्षात ठेवा आणि कोणतं पीक तू कोणती पद्धत तुम्ही वापरता हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा, कारण पुढच्या ज्या काही बाबी आहेत मी तुम्हाला तुमच्या अंतरानुसार आणि जमिनीनुसारच तुम्हाला ते सांगणार आहोत.
मंडळी, हे तर झालं भारी जमीन आणि मध्यम जमीनमध्ये लागवड करण्यासाठी कोणते प्रकार वापरले पाहिजे आणि कसा कोणता कालावधी वापरला पाहिजे. या कालावधीमध्ये जर तुम्ही लागवड केली आणि हे जर प्रकार तुम्ही वापरले तर निश्चितच तुमच्या उत्पादनामध्ये फरक तुम्हाला जाणवेल. आता या सिरीजमध्ये पुढे आपण काही व्हिडिओ बनवणार आहोत. बियाण्यांची निवड आणि बीज प्रक्रिया कशी केली पाहिजे, त्यानंतर आंतरपीक पद्धत आणि बियाण्याचं प्रमाण किती असलं पाहिजे लागवडीसाठी, त्यानंतर खत व्यवस्थापन आणि आंतरमशागत काय केली पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्पादन वाढीसाठी शेंडा खुडणे व्यवस्थापन कसे केले पाहिजे आणि सोबतच फवारणी व्यवस्थापन काय केले पाहिजे. असे काही सिरीज व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत खास तूर उत्पादक वाढीसाठी. मंडळी, ही सिरीज जर तुम्हाला पूर्ण पाहायची असेल माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.